नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील महूद या ठिकाणी आलोय. या ठिकाणी श्री खंडोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहात भरली जाते. या ठिकाणी खिलारी जनावरांचं खास करून आकर्षण पाहायला मिळत असतं आपल्याला. आता तुम्ही माझ्यासोबत पाहताय ही आहे खिलारी गाय. मात्र ही गाय अनेकांचं लक्ष वेधून घेत असलेली आपल्याला दिसून येते. या गायचे मालक आपल्यासोबत आहेत. प्रथमतः तुमचं नाव सांगा, काय आहे?
माझे नाव आप्पा शिवाजी गाडगे, बंडी शेगाव.
काय आपली ही गाय कशा प्रकारे सांभाळले तुम्ही? पिल्लू आणलं होतं का मोठं, म्हणजे कसं घेतलंय खरेदी?
हे तीन महिने असताना पंचेचाळीस हजार रुपयाला घेतले होते. नंतर वाढ होत होत वाढ होत एक दोन दोन वर्ष झाले. लहान गटापासून तर चार दाता गटापर्यंत पहिलाच नंबर घेतला अख्ख्या महाराष्ट्रात. अखिल भारतीय नंबर शिर्डी, अनिल भाऊ बाबर, विटा, पुणे, परत सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, प्रत्येक ठिकाणी पहिला नंबर घेतला आहे.
अं, ह्या गाईचं पालन कसं केलं जातंय आपण घरी आता?
गाय काय हाय असे आपलं नीतिनियमानं आपलं, हां, जसे खुराकात असं पैलवान सांभाळतो तसंच हिला खुराक आहे. रे रेग्युलर पैलवानसारखेच सांभाळले. असं काय उत्पन्न दिलं कमी जास्त असं कधी नसते, रेग्युलर खुराकातच असते गाय.
आता ही पहिला रोग आहे का कसे?
ही आता दुसऱ्यांदा गाभ आहे.
पहिल्यांदा काय झालं काय?
पहिल्यांदा कालवड झाली होती.
खास करून ह्या गाईचं असं म्हणजे माणसं पाहत राहते त्या गाईकडे. आता सध्या आपण रस्त्यावरून सुद्धा फिरलोय, मात्र अनेकांनी या गाईकडे पाहतच राहिली ती. काय वैशिष्ट्य आहे ह्या गाईचं, काय देखणं पण आहे, कसं तुम्ही व्यक्त होचाल?
ह्या गाईचं वैशिष्ट्य महाराष्ट्रात लांबी रुंदी सगळ्या खिलार काजळी खिलारमध्ये एक नंबरला लांबी रुंदी राहणार जास्त आहे सगळ्यात. दुसरी गोष्ट डोळं, कान, शिंग जी काय लागतंय ती परफेक्ट आहे तिला. आणि काजळी खिलारमध्ये कांबळ कमी सगळ्यात, चारा चाराने बोलता उंची लांबी रुंदी परफेक्ट.
अनेक जण फसत आहेत की बाबा ही काजळी अं, काजळी खिलारमध्ये वळूच म्हणून ह्याला लांब म्हणजे लांबनं पाहिल्यानंतर हा वळूच दिसतोय. काय ह्याचं वैशिष्ट्य काय सांगू शकता?
वैशिष्ट्य म्हणजे आता महाराष्ट्रात बघायला गेलं तर बैलसुद्धा असा ह्या गाईसारखा नाही, इतकी पावरमध्ये आपण तिला सांभाळले. आणि कालवड क्षेत्रात कोणी पण बराबरी केली तर हिची कोण बराबरी करत नाही. आता मापा बाबतीत लांबी रुंदी सगळ्यात भरपूर आहे तिची आणि कमी कांबळ सगळ्यात. काजळी खिलारमध्ये शिंग तोंड आणि कमी कांबळ, दोन्हीकडून वसंत, मागचा चौक परफेक्ट, पोट कमी आणि चारी पाय चारी नाक्या, मागची खुरं शिपूट गोंडा परफेक्ट आणि कापड.
अं, आता हे पाहायचं म्हटलं तर एवढं मोठं आपण वस्तू सांभाळतोय म्हणलं, ह्याचं रोजचं कसं नियोजन असतंय तुमचं? सकाळपासून कसा ह्याचा दिनक्रम असतोय?
सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत परफेक्ट खुराकातच असते, वैरण पाणी. आणि नंतर दुपारी चार वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत खुराकातच असते, वैरण पाणी परफेक्ट असते.
अं, पिल्लू कधी घेतलं होतं हे तुम्ही ह्याचं?
तीन महिन्याचे असताना मागच्या दोन वर्षाखाली पंचेचाळीस हजार रुपयाला शेजारच्या गावातनं खरेदी केली होती.
आता काय मागणी वगैरे ह्याची?
आता मागणी झाली तीन वेळा एक अकरा लाखापर्यंत.
पण आपण हे दावणीला पुरणार आहे, विकणार नाही.
म्हणजे ह्याचे कसं तुम्ही रोजचं नियोजन कसं असतंय तुमचं? हे जे रोजची पूजा असो, ह्याचं कसं दिनक्रम असतोय?
पूजा ते वेळच्या वेळेला दररोजच्या दररोज असते, पण तिचं तोंड बघितल्याशिवाय आपण बाहेर निघतच नाही घरातनं. पहिल्यांदा घरातनं आधी गाय बघणार, नंतर घरात जाणार. बाहेरून जरी आलो बा बाहेर जर चाललो तर तिचं दर्शन करून बाहेरच जाणार.
आजपर्यंत महाराष्ट्रात ह्या गाय कोणत्या कोणत्या ठिकाणी गेल्या आणि लोकांच्या कशा प्रतिक्रिया येते त्या त्यातून?
महाराष्ट्रात गौरी म्हणलं तर महाराष्ट्रात तीन वेळा चार वेळा प्रसिद्धच आहे. गौरी म्हणलं का खूप बारकं पोरगं पण बा अख्ख्या भारतात ओळखतंय गौरी म्हणलं. ह्या गायनं कमीत कमी जगात माझी ओळख करून दिली.
एखाद्या प्राण्यापासून, एखाद्या आपण सांभाळलेल्या वस्तूपासून आपली काय ओळख नसताना ह्या वस्तूपासून आपली महाराष्ट्रभर ओळख निर्माण झालेली आहे, हे तुम्ही कसं सांगू शकाल आता लोकांना?
आता सांगण्यापेक्षा तिनं दाखवून दिलं गाय कशी असावा आणि गाय क- बघण्याची भूमिका कशी माणसाची असावं ही तिनं दाखवून दिलं तिच्या रूपानं.
अं, आता बाजारात असो, अनेक ठिकाणी जत्रा असो, विविध ठिकाणी प्रदर्शनाला असो, आपल्या गाईची चर्चा होत असते. लोकांच्या काय प्रतिक्रिया असतात बाबा ही सहज कसं नियोजन तुम्हाला म्हणजे केलंय, लोक काय म्हणते तुम्हाला?
लोक बऱ्यापैकी सारखी अनुभव घेते ते, विचारते ते, माहिती घेते ते, बाबा शिकवलं कशी, उभा राहाय शिकवली कशी, एका दाव्यानं गाय कशी काय तुम्हाला ऐकते, बोजार नाही तुमच्या मागं मोकळी कशी काय चालते. ही नियोजन दररोज चालू असते माहिती घ्यायला फोनवरनं. अख्ख्या
एक एकंदरीतच माणदेशी खिलार म्हणून आपला हा भाग सगळं संपूर्ण ओळखला जातोय. माणदेश तर माणदेशात ही गाय तर आपली प्रसिद्ध आहे, मात्र इतर सुद्धा ठिकाणी हे म्हणजे ही वाण आहे का असं कुठेकडं?
बऱ्यापैकी आम्ही महाराष्ट्र फिरलोय, पण गायला गायला आतापर्यंत लागले नाही ह्या मापाची. अख्ख्या भारतात गाय फिरवली, पण गायला ह्या लांबी रुंबीत गाय मिळणार झाली तर ह्याच्या माघारी माघारी एक गाय होऊन गेली ज्योतिराम अवताडे फळवणी, तिच्या माघारी एवढीच गाय राज्य करते आता चालूला लांबी रुंदीची महाराष्ट्रात.
ते
नाहीतर परत नंतर ह्याच्या माघारी कोण होईल आता काय सांगू शकत नाही, घडेल काय सांगू शकत नाही.
ह्याचं कसं असणार आता पुढे, ह्याची वाटचाल कशी असणार आहे गायची?
वाटचाल काय नाही, आपला जीव तिच्यावर असल्यामुळे तिला परफेक्टच असणार आहे. हे आपण दावणीला तिला पुरणार आहे, किती जर वर्ष झालं आणि काय झालं तरी.
तर आपण पाहिलंय की अतिशय अगदी पोटच्या लेकराप्रमाणे ह्यांनी गाईचं ह्या सांभाळ केलेला आहे. भविष्यात ही गाय कितीही पैसे आले तर विकणे जाणार नाही. अद्याप ह्या गाईची आता अकरा लाख रुपयेपर्यंत मागणी झालेली आहे. ह्यांनी नकार दिलेला आहे गाय विकायचा आणि भविष्यात ही गाय आपल्या मुलाप्रमाणे ही सांभाळणार आहेत. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.